नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे मंजिरी आता रायाला आपली प्रेम कहाणी सांगत असते. रायाही शांतपणे ते सगळं काही ऐकत असतो, कारण रायाला खूप मोठा धक्का बसलेला असतो ना. त्याच वेळेस मंजिरी सांगू लागते, राया अरे विकेंडचा दिवस म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा आनंदाचा दिवस असायचा, कारण त्या दिवशी मिहीर मला भेटायचा ना. मग मी नटायचे सजायचे ते फक्त मिहीरसाठी आणि खूप अशी वाट बघायची त्याची. थोडा जरी मिहीरला उशीर झाला ना तरी मी त्याला खूप सारे प्रश्न विचारायचे, तू कुठे होता, का आला नाहीस, एवढा उशीर का झाला, असे 100 प्रश्न मी मिहीरला विचारायचे. पण तरीही काही न बोलता शांतपणे उत्तर देणारा तो म्हणजे माझा मिहीर. सगळ्याची उत्तरं अगदी शांतपणे द्यायचा. असाच एक दिवस विकेंडचा दिवस असतानाच मिहीरने मला सरप्राईज द्यायचं ठरवलं आणि राया डायरेक्ट मिहीर मला त्याच्या घरी घेऊन गेला आणि तिथे जाऊनही तो शांत बसला नाही. तिथे जाऊनही त्याने एक बॉम्ब फोडला. राया मात्र आता मंजिरीकडेच बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तिथे गेल्यानंतर नाना जीजीने तर मला डायरेक्ट स्वयंपाकघरातच नेलं आणि सांगितलं, मंजिरी तुला जे येतं ते आज बनवायचं, आज तुझी पहिली रेसिपी समज या घरात, तुला जे डाळ भात चपाती काय येतं ते सगळं बनवायचं. आता मात्र मी घाबरले होते, काय करावं, असं अचानक स्वयंपाकाला येऊन थांबवलं आहे मला इकडे, मी कसं बनवू. पण मला वहिनीने जे जे काही शिकवलं होतं ना राया, ते ते मी सगळं काही असं हळूहळू करण्याचा प्रयत्न केला. तशी मी भाजी बनवली होती, छान झाली होती. तेवढ्यात जीजी येते. आता मात्र लगेच मंजिरी रायाला सांगू लागते. जीजी येताच मी जीजीला भाजी चाखून बघायला सांगितली. भाजी तशी चांगली झाली होती, पण त्याच वेळेस आता मंजिरीला पाठीमागचे क्षण आठवू लागतात. जीजी किचनमध्ये आलेली असते. आता मात्र मंजिरीने छान अशी भाजी बनवलेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं झाली की नाही भाजी बनवून? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अहो झाली ना, पण तुम्ही एकदा चाखून बघता का, मीठ मिरची बरोबर आहे की नाही? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं कशाला, नाही नको, आपण लगेच पानं वाढायला घेऊ. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी एकदा बघा ना, असे म्हणून जीजीच्या हातावर आता चमच्याने भाजी टाकतात. जीजी एक घास खाऊन बघते. आता मात्र जीजी मंजिरीचं खूपच कौतुक करू लागते, अगं मंजिरी एकदम छान झाली या, खरंच खूप भारी. तू एक काम कर, तू सगळ्यांना पानं वाढायला घे बरं, तोपर्यंत मी तुला मदत करते, इथे सगळं काही घेऊया आपण बाहेर, असे म्हणून आता मंजिरी लगेच ताटं घेऊन इकडे हॉलमध्ये येताच आता जीजी पटकन मिठाची बरणी घेते आणि त्या भाजीमध्ये मीठ टाकते. तेवढ्यात दरवाज्यातनं मंजिरी आलेली असते. आता जीजीला मीठ टाकताना मंजिरीने बघितलेलं असतं. त्याच वेळेस मंजिरीला आठवतं, अरे बापरे मी भाजीत मीठच नाही टाकलं, तरीही जीजीने मला सांभाळून घेतलं, भाजी खरंच खूप चांगली झाली म्हणून माझं कौतुक केलं. खरंच जीजी जवळ मंजिरी येताच आता मंजिरी म्हणू लागते, सॉरी या जीजी, मीठ टाकायचं मी विसरले होते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं भाजी खरंच खूप छान झाली. अशी होती माझी जीजी, एकदम सांभाळून घेणारी. तिने मला अगदी छान असं सांभाळून सावरून घेतलं होतं आणि असंच होतं आमचं हसतं खेळतं कुटुंब. आणि राया अजूनही मिहीरच्या त्या आठवणी माझ्या मनात आहे रे. मिहीरने तुला सांगू, लग्नाच्या आदल्या दिवशी मला ही चैन दिली होती. हे बघ राया, ही चैन माझ्या गळ्यात आहे ना, ती मला मिहीरने दिली होती. तेव्हापासून मी जी गळ्यात घातली ती कधीच काढली नाही. आणि माझं लग्न ठरलं होतं, सगळं काही आनंदात चालू होतं. दादा वहिनी खूप खुश होते, कारण मला मिहीरचं प्रेम मिळालं होतं ना. आणि जेव्हा मिहीरने माझ्या हातची भाजी खाल्ली होती ना, तेव्हा तर तो इतका आनंदून गेला होता ना, कारण खरंच मला खूप छान भाजी जमली होती. आणि त्यावेळेस मी पुन्हा मिहीरच्या प्रेमात पडले होते राया. आता मात्र राया मिसफायरकडेच बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, असेच दिवस गेले आणि आमचं लग्न आलं. सगळेजण खूप खुश होते, आनंदात होते, कारण मिहीरचं आणि माझं लग्न होणार होतं ना. पण त्याच लग्नाच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी होती आणि रंगपंचमीत जे काही रंग असतात ना, ते सगळे रंग मिहीरने माझ्या आयुष्यात भरले होते असं मला वाटत होतं. पण सगळं काही बदलून गेलं राया. तेव्हा राया म्हणू लागतो, काय झालं मिस फायर नेमकं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया, मी आणि मिहीर खूप खुश होतो, आमचं लग्नही झालं. त्या दिवशी संध्याकाळी मिहीरला एक कॉल आला, ताबडतोब अर्जंट भेटायला ये म्हणून. मिहीरही लगेच फोन बंद होताच भेटायला म्हणून निघाला. खूप वाट पाहिली, मिहीर परतेनाच झालाय. खूप खूप वेळ आम्ही वाट बघितली, अख्खी रात्र मी जागी होते, पण मिहीर काही परतलाच नाही. आणि आम्ही त्याची वाट बघून बघून थक्क झालो. एक रात्र संपली, पण मिहीर काही परत आला नाही. आली ती फक्त मिहीरच्या मरणाची बातमी. आणि राया, तिथेच सगळं संपलं. माझं पहिलं प्रेम, त्या पहिल्या प्रेमाची किंमत मी तुला कशी सांगू राया? त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, नाही मिस फायर, तू पहिल्या प्रेमाची किंमत नाही सांगू शकत मला, कारण हे सगळं मी अनुभवतोय. माझं पहिलं प्रेम मिस फायर, तुझ्यावरती माझं खूप प्रेम आहे मिस फायर, आणि हे पहिलं प्रेम काय असतं हे कुणालाही सांगू शकत नाही. आता मात्र लगेच मंजिरी रडतच म्हणू लागते, आणि त्याच दिवशी माझ्या आयुष्यातनं माझं पहिलं प्रेम हिरावून घेतलं. मला वाटलं होतं की माझं सगळं काही जग संपलं आहे, सगळं काही संपलं आहे माझ्या आयुष्यातनं, असे म्हणून आता मंजिरी रडत असते. त्याच वेळेस राया आता मिसफायरच्या खांद्यावरती हात ठेवून तिला आता समजून सांगणार. तेच राया म्हणू लागतो, नाही नाही, मी हे काय करतोय? नाही, मी मिसफायरजवळ जाण्याचा मला काहीही अधिकार नाही आहे. मी कुठल्या हक्काने मिसफायरवरती प्रेम करणार? कुठल्या हक्काने तिला समजावून सांगणार? नाही नाही राया, तू हे जे काय करतोय ते अगदी चुकीचं करतोय, कारण मिसफायरच्या मनात तिचं पहिलं प्रेम म्हणजे मिहीर अजूनही जिवंत आहे आणि तिला त्या आठवणीत, त्या सगळ्या आठवणीत जगायचे तिला. त्यामुळे राया, तुला कुठलाही अधिकार नाही आहे. मिसफायरच्या मनात तुझी फक्त मैत्री, तू एक मित्र म्हणून आहे, त्यामुळे तू तुझ्या मनातलं प्रेम तिला नाही सांगू शकत राया, असे म्हणत आता राया लगेच तिकडनं बाजूला जातो आणि तिथे जी बैलगाडी असते त्या बैलगाडीवरती हात ठेवून तिथे उभा असतो. आता मात्र रायाला आठवत असतं, मिसफायरने सांगितलेलं असतं तिचं पहिलं प्रेम म्हणजे तिचा नवरा मिहीर. हे सगळे काही तिचे बोल आता रायाला आठवत असतात. तर इकडे मंजिरी आपले डोळे पुसते आणि रायाला म्हणू लागते, राया, अरे जे घडून गेलं ते माझ्या नियतीने माझ्या आयुष्यात ठेवलंच होतं लिहून, त्यामुळे ते नशिबात होतं, ते घडणारच होतं. पण तरीही मी पुढे जगण्याचं ठरवलं, कारण मी नाना जीजीला असं एकटं सोडून जाऊ शकत नव्हते, कारण मिहीर त्या घरचा मुलगा होता. निखिलही खूप लहान होता, तो भांबावून गेला होता. या तिघांना सांभाळणं माझी जबाबदारी होती. त्यामुळे मिहीरची जागा घेऊन त्यांना सगळ्यांना सुखात समाधानात ठेवायचं मी ठरवलं. आणि जीजी आणि नानांनाही ते मान्य होतं, पण जीजीने माझ्यासमोर एक अट ठेवली. आता तेव्हाही मंजिरीला पाठीमागचे क्षण आठवू लागतात. आता जीजी नाना रडत असतात, तेव्हा मंजिरी आता जीजीजवळ येते आणि मला लागते, जीजी अहो रडू नका ना, हे बघा मिहीर जरी गेला असला ना तरी मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, मी इकडेच थांबणार आहे. आज जर मिहीर इथे असता तर हे घर माझंच असतं ना, मग प्लीज नाना जीजी मला तुमच्यासोबत इथेच राहायचं आहे. तेव्हा लगेच आता जीजी डोळे पुसते आणि मला लागते, मंजिरी तुझा जर हा निर्णय असेल तर तो आम्हालाही मान्य आहे, पण माझी एक अट आहे. तेव्हा मंजिरी आता जीजीकडे बघू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, जर तुला या घरात राहायचं असेल तर तुला मिहीरला विसरावं लागेल, त्याच्या सगळ्या आठवणी विसरून जावं लागेल, तुला या घरात आमची सून म्हणून नाही तर आमची लेक म्हणून राहावं लागेल. आता मंजिरीलाही जीजीची ही अट मान्य असते, कारण जीजी आणि नानाच्या आनंदासाठी सुखासाठी मंजिरीने हे तयार करून आपलं मन बदललेलं असतं, मिहीरच्या सगळ्या आठवणी पुसवण्याचं ठरवलेलं असतं. तेव्हा पासनं अहो जीजींची अगं जीजी झाली आणि जीजीने आणि नानानेही माझ्यावरती अतोनात प्रेम केलं. एखाद्या लेकीवर एवढं प्रेम कोणी करणार नाही एवढं त्यांनी माझ्यावर प्रेम केलं. आणि राया नकळतपणे मीही विसरून गेले की खरंच मी त्यांची लेक नाही सून आहे, एवढं प्रेम केलं त्या दोघांनी खरंच. मग तिथून पुढे मीही ठरवलं आपल्या मनातलं सगळं काही विसरून जायचं, मिहीरचं प्रेम बाजूला ठेवायचं. पण राया मात्र तिकडनं लांब गेलेलो होतो, त्यामुळे मंजिरी काय बोलते काय नाही रायाला काय ऐकूच येत नव्हतं. मंजिरी आता सगळं काही सांगत असते, पण राया बाजूला जाऊन एकटाच आपला रडत असतो. त्यावर लगेच रायाला आठवतं की मिस फायर म्हणालेली असते की तिचं पहिलं प्रेम म्हणजे मिहीर, तिचं अस्तित्व, तिचं सर्वस्व, सगळं काही क्षण आता रायाला आठवू लागतात. तेव्हा राया लागतो, नाही नाही मिस फायर, हे काय करत होतो मी? अगं अजूनही तू माझ्याकडे मित्राच्या दृष्टीने बघते आणि मी तुझ्यावरती प्रेम करत होतो. नाही नाही मिहीर, सॉरी भावा, मी हे चुकीचं करत होतो. मिस फायरचं अजूनही तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तिला तुझ्या प्रेमाच्या आठवणी जगायचे, त्यामुळे मिस फायरकडून मी हे तुझं प्रेम नाही हिरावून घेऊ शकत. विठुराया, अरे केवढा मोठा अनर्थ घडत होता माझ्या हातून, हे काय करायला निघालो होतो. त्याच वेळेस रायाला आठवतं की जीजीचा फोन आलेला असतो. जीजी म्हणालेली असते, राया आजच संधी आहे, तुला मिस फायरला तुझ्या मनातलं सांगावंच लागेल, नाहीतर घरी आल्यानंतर मी तुला खूप मारेल हा. एकतर मंजिरी माझी लेक राहील, नाहीतर तू ठरव तुला काय करायचं आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी अहो तुम्हाला कसं सांगू, मिस फायरच्या मनात अजूनही तिचं पहिलं प्रेम जिवंत आहे आणि मी तिचं ते पहिलं प्रेम हिरावून नाही घेऊ शकत, त्यामुळे जीजी हे नाही होऊ शकत. त्याच वेळेस इकडे मंजिरी म्हणू लागते, राया कदाचित ऐकायला तुला विचित्र वाटेल, पण जीजीने ठरवलं होतं की मिहीरचं नावही घरात काढायचं नाही, म्हणून जीजीने एक दिवस मिहीरच्या सगळ्या वस्तू वगैरे सगळं काही एका गाठोड्यात बांधलं आणि ते गाठोडं नानांजवळ दिलं आणि नानांना सांगितलं, आपला मिहीर तर गेलाय, पण या सगळ्याचा त्रास आणि त्याच्या आठवणीत रडत बसायचं नाही, आपल्याला नवीन सुरुवात करायची, त्यामुळे हे सगळं चंद्रभागेत नेऊन सोडा असे म्हणून जीजी आणि नानाने मिहीरची कुठलीही आठवण घरात ठेवली नव्हती, त्याचं नावही काढायचं नाही असंही ठरवलं होतं. आणि शशिकला काकू ती मला सारखी टोचून बोलायची, त्यासाठी जीजीने आपल्या इस्टेटीतला अर्धा वाटा तिला देऊन तिलाही गप्प राहायला सांगितलं. आणि तिथून पुढे काय, मग आमचं नाना, जीजी आणि निखिल या सगळ्यांचं एक कुटुंब तयार झालं आणि ते कुटुंब सुरक्षित आनंदात ठेवण्यासाठी मीही ठरवलं आपलं कर्तव्य महत्त्वाचं आहे, सगळं काही विसरून जायचं. आता मी मिहीरला विसरले म्हणजे तो मनात कुठेतरी डोकावून कधीतरी बघत असतो, पण एवढं नाही, कारण मी ठरवलं आहे नाना जीजीचा आनंदच माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच तर जीजी तिची जबाबदारी पार पाडण्यासाठी माझं लग्न लावायचं ठरवते ना, आणि त्यासाठी तुम्ही मुलं पण बघताय ना राया. पण राया मात्र पाठीमागे नसतोच, तो काही ऐकतच नसतो. मंजिरीच्या मनातनं आता मिहीर निघून गेला हे तिला सांगायचं असतं, पण तोपर्यंत राया बाजूला गेलेला असतो आणि इकडे रडत असतो, विचार करत असतो, कारण त्याला वाटतं की आपण मिस फायरवरती प्रेम करून खूप मोठी चूक केली. इकडे मंजिरी आपल्या मनात काय आहे ते सांगत असते, आता मिहीर माझ्या मनात नाही आहे, म्हणजे कुठेतरी तो डोकावून बघत असतो, पण अजून आता माझं प्रेम नाही, कारण त्या सगळ्या आठवणी आता खूप दिवसांच्या झाल्या आणि ते जग संपलं राया. त्यामुळे मी ठरवलं आहे नानाजी जी म्हणतायत ना त्या मुलाशी लग्न करायचं, कारण त्यातच त्यांचा आनंद आहे आणि मला त्यांचा आनंद सुख बघायचं आहे. त्यामुळे राया जीजी ज्या मुलाशी लग्न कर म्हणेल ना त्या मुलाशी मी हसत हसत लग्न करायला तयार आहे. आता मंजिरीने हे सगळं काही सांगितलेलं असतं, पण तोपर्यंत रायाला इकडे आपल्या प्रेमाचा पश्चाताप झालेला असतो, आपण जे काही वागलो ते चुकीचं. नाही नाही, इथून पुढे आपण आता मिस फायरला काय बी बोलायचं नाही, कारण तिच्यावर प्रेम करण्याला आपल्याला कुठलाही अधिकार नाही आहे. त्यामुळे मिस फायर मला माफ कर, एक दोस्त म्हणून मी कायम तुझ्या मदतीला उभा राहील, पण नाही मिस फायर, अगं दोस्ती जरी निभवायची असेल तर मला तुझ्यासोबत राहावं लागेल आणि तुझ्यासोबत जर राहिलो तर मी माझं पहिलं प्रेम कधीही विसरू शकत नाही. त्यामुळे मिस फायर मला माफ कर, इथून पुढे मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. त्यामुळे मिस फायर मला तुझ्यापासनं दूर जावंच लागेल असे म्हणून राया आपले डोळे पुसतो आणि मंजिरीजवळ येऊन उभी राहतो. तेव्हा मंजिरी आता रायाकडे बघते आणि मला लागते, राया अरे केव्हाचं तू माझंच ऐकतोय, आता बाद झालं, आता तुला काय बोलायचं होतं, काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं ना, मग सांग ना राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर आता सांगायसारखं काहीच राहिलेलं नाही, त्यामुळे मिस फायर चल पटकन, खूप उशीर झाला आहे, जीजी आपली वाट बघत असेल. तेव्हा मंजिरी पटकन रायाचा हात पकडते आणि मला लागते, राया अरे असं काय करतोय, तू मला काहीतरी सांगण्यासाठी इकडे घेऊन आलाय ना, अरे मग सांग ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर सांगितलं ना मला काही बोलायचं नाही, खूप लेट होतंय, चल पटकन. आता मात्र तिथे उभी असतानाच रायाचा त्या बैलगाडीवरचा जो पत्रा असतो त्या पत्र्यावरती हात ठेवल्यामुळे हात कापलेला असतो, रायाच्या हातातनं खूप रक्त निघत असतं, पण तरीही राया ते सगळं दुःख लपून आता मात्र मिस फायरकडे शांतपणे बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे काय झालंय, का गप्प बसलाय राया, चल ना. राया मात्र काही न बोलता फक्त मिसफायरकडे एकटक बघत असतो. मंजिरी समोर निघालेली असते, पायी चालत असते. राया मात्र तिच्यापासनं थोड्या दूर अंतरावरती पाठीमागनं मिसफायरकडे बघत निघालेला असतो. त्यावेळेस रायाला सारखं सारखं आठवत असतं की मिसफायर म्हणालेली असते, माझं पहिलं प्रेम म्हणजे मिहीर, माझं अस्तित्व, माझं सर्वस्व, हे सगळे काही तिचे बोल आता रायाला आठवत असतात. त्यामुळे रायाला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण रायाचंही मिसफायरवरती खूप जीवापाड प्रेम असतं. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मिसफायर मी नाही जगू शकत गं तुझ्याशिवाय, त्यामुळे मला आता तुझ्यापासून दूर जावंच लागेल. मला तुझं हे प्रेम तुझ्यापासून हिरावून घ्यायचा कुठलाही अधिकार नाही आहे, असा विचार करत आता राया मात्र मिसफायर पाठीमागे चाललेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया असा का वागतोय माझ्याशी, काय झालं याला, केव्हापासनं बघते एक शब्दही बोलत नाही, काय झालं असेल? नाही. आता लगेच इकडे मंजिरी रायाकडे वळून बघत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर मला माफ कर गं, तू माझ्यावरती निस्वार्थ मनाने मैत्री केली आणि मी तुझ्यावरती प्रेम करत गेलो, माझी चूक झाली मिसफायर, मला माफ कर. त्याच वेळेस इकडे मंजिरी म्हणू लागते, कदाचित मी रायाला हे सगळं सांगून काही चूक तर नाही केली ना? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिसफायर, चूक तुझी नाही, चूक माझी झाली. बरं झालं विठुरायाने वेळेवरती मला थांबवलं. जर माझ्या मनात तुझ्याबद्दल प्रेम आहे हे तुला समजलं असतं तर मिसफायर तुला काय वाटलं असतं? नाही नाही मिसफायर, तुला अजून मला त्रास द्यायचा नाही, त्यामुळे इथून पुढे मी तुझ्यापासनं दूर जाणार, कारण तुझ्यापासनं दूर राहिलो ना मिसफायर तरच मी आपलं प्रेम विसरू शकतो. मला विसरायचं नाही ते प्रेम. तुझं जसं मनात ठेवलं आहे ना तू मिहीरचं प्रेम, तसंच मलाही माझ्या मनात जपून ठेवायचं आहे, त्यासाठी मला तुझ्यापासनं दूर राहावंच लागेल मिसफायर, असे म्हणून आता राया मिसफायरच्या पाठीमागे इकडे घरापर्यंत पोहोचलेला असतो. आता घराजवळ येताच मंजिरी लागते, राया अरे काय झालंय, एवढा गप्प का बसलाय, काहीच बोलला नाही तू. आणि राया तू घरात येणार नाही का, चल ना. राया मात्र एक नाही दोन नाही गप्प उभा असतो. तेव्हा लगेच राया मिसफायरकडे बघतच मनाशीच म्हणू लागतो, नाही मिसफायर, मी नाही येऊ शकत तुझ्याबरोबर. तुझ्या जगात तुझा नवरा, तुझा मिहीर अजूनही जिवंत आहे. तुझ्या मनात त्याच्या आठवणींचा सागर आहे आणि तो सागर मला दूर करायचा नाही आहे. त्यामुळे मिसफायर, मी माझ्या मनातलं प्रेम तुला कधीही सांगू शकत नाही. बरं झालं विठुरायाने आज मला सद्बुद्धी दिली आणि हे सगळं तुला सांगण्यापासून थांबवलं, नाहीतर खूप मोठा अनर्थ घडला असता मिसफायर. त्यामुळे मिसफायर मला माफ कर, मला आता तुला सोडून जावंच लागेल, असे म्हणून आता राया लगेच आपल्या हाताने मिसफायरला बाय बाय करतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र रायाकडे बघत असते, याला काय झालंय, असा का सुन्न झालाय, काहीच का बोलत नाहीये. तेवढ्यात जीजीचा आतमधनं आवाज येतो, मंजिरी. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं जीजी मी इकडेच आहे बाहेर. तेवढ्यात राया लगेच तिकडनं निघालेला असतो. रायाला मात्र काय करावं काही सुचत नसतं. त्याला सारखे सारखे मिसफायरचे ते बोल आठवत असतात, माझं पहिलं प्रेम म्हणजे मिहीर, जे अजून माझ्या मनात जिवंत आहे. आता हे सगळे आठवताच रायाला मात्र खूप त्रास होत असतो. तेवढ्यात जीजी बाहेर येते आणि मग ते, मंजिरी अगं राया कुठे? तो काही बोलला का? सांगितलं का त्याच्या मनातलं त्याने? तेव्हा मंजिरी लागते, नाही, तो काही बोललाच नाही जीजी. अगं केव्हाचं विचारते, काय बोलायचे सांगतच नाही. हे बघ आत्ताही असाच उभा आहे. असे म्हणून आता मंजिरी पाठीमागे वळून बघते तर राया तिकडे नसतो. आता मंजिरी लगेच अंगणापर्यंत धावत जाते. राया राया असे आवाज देऊ लागते, पण मात्र रायाचा कुठेही तपास नसतो. इकडे राया आता विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. आता मात्र एकदम पावसाचं असं वातावरण झालेलं असतं, विजांचा कडकडाट चालू असतो, जोराचा वारा सुटलेला असतो, मंदिरातल्या घंटा जोरजोरात वाजत असतात. त्याच वेळेस आता राया मात्र रडतच विठुरायाकडे बघू लागतो आणि विठुरायाच्या पायाशी बसतो. आता मात्र रायाला सगळे काही क्षण आठवत असतात. कसं शशिकला काकूने मंजिरी जीजी नानाची पोरगी नाही तर सून आहे हे सगळ्या गावासमोर सांगितलेलं असतं. त्यानंतर जीजीने मिस फायरच्या आयुष्यात आपल्याला पुन्हा रंग आणायचे असं वचन रायाकडनं घेतलेलं असतं आणि त्यासाठीच राया आपल्या मनातलं प्रेम मिस फायरला सांगायला निघालेलं असतो. पण त्याच वेळेस मिस फायरचं पहिलं प्रेम म्हणजे मिहीर, तिचा नवरा, हे सगळं काही आता मिस फायरने तिची प्रेम कहाणी सांगताच रायाला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, विठुराया खूप मोठी चूक घडत होती रे माझ्या हातनं. मी मिस फायरवरती प्रेम करून खूप मोठी चूक केली. अरे माझ्या प्रेमासाठी तिच्या आयुष्यात जागाच नाही आहे, कारण तिच्या मनात तिच्या नवऱ्याचं मिहीरचं पहिलं प्रेम जिवंत आहे आणि मला कुठलाही अधिकार नाही आहे तिच्याकडनं ते प्रेम हिरावून घेण्याचा. त्यामुळे विठुराया मला मिस फायरपासनं दूर जावंच लागेल, हे पंढरपूर सोडून दूर जावं लागेल असे रायाने आता ठरवलेले असतं. तर इकडे मंजिरी आता अंगणात राया राया आवाज देते. राया असा का वागला? कुठे गेला असेल? काहीच का बोलला नाही? काय चालू होतं रायाला? मी हे सगळं रायाला सांगितलं, काही चूक झाली का माझ्याकडनं? असा विचार करत असतानाच मंजिरीचं लक्ष आता खाली जातं. आता मात्र रायाच्या हातातलं रक्त जे गळत गळत आलेलं असतं त्या सगळ्याचे थेंब खाली पडलेले असतात. आता मात्र लगेच मंजिरी लागते, एवढं सगळं रक्त इथे कसं पडलंय? याचा अर्थ रायाच्या हाताला काही लागलं होतं का? पण तो काही बोलला का नाही? काय झालं असेल रायाला? असे खूप सारे प्रश्न आता मंजिरीच्या मनात असतात. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे काहीच कसं बोलला नाही तू? तुझ्या मनात काय ना ते कसं कळणार आहे मला? असे आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते. इकडे जीजीलाही मात्र खूप टेन्शन आले असतं. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, विठुराया अरे राया जिथे कुठे असेल ना तिथे त्याचा सांभाळ कर रे बाबा. इकडे विठुरायाच्या पायाशीच राया रडत असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र राया हे पंढरपूर सोडून गेला ही बातमी समजताच शशिकला धावतच जयकडे गेलेली असते. तेव्हा जय लागते, शशिकला काकू उगाच काही तोंडाला येईल ते बोलू नको. तो राया आणि त्या मंजिरीला सोडून कधी जाणार आहे? अगं त्याचं प्रेम आहे त्या मंजिरीवरती, हे शक्यच नाही आहे.
तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे हे शक्य झालंय, तो राया खरंच हे पंढरपूर सोडून गेलाय आणि आता जो काही प्लॅन करायचा आहे ना तो मी सांगितल्याप्रमाणे करायचा आहे, तसंच करायचं आहे. तुझा प्लॅन दरवेळेस फ्लॉप होत असतो. तेव्हा जय लागतो, ठीक आहे शशिकला, तुला जो प्लॅन करायचा आहे तो कर, मी त्यात सगळी काही मदत करायला तयार आहे. आता मात्र इकडे घोरपडे आणि शशिकलाने राया हे पंढरपूर सोडून गेल्याचाही फायदा घेण्याचं ठरवलेलं असतं. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सगळेजण रायाला शोधत असतात. रायाला काही सापडायचा पत्ताच नसतो. राया कुठे गेलाय, काय गेलाय असा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता विठुरायाच्या मंदिरात मात्र पोलीस सगळीकडून पहारे लागलेले असतात. तेव्हा मंजिरी गाववाले सगळे जमा झालेले असतात. त्याच वेळेस मंजिरी लागते, हे सगळं काय आहे, मंदिर का बंद केलंय? तेव्हा लगेच जय लागतो, कारण मंदिरात चोरी झाली, विठुरायाचे सगळे दागिने पैसे सगळं चोर घेऊन लंपास झालाय. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, काय असं कसं चोरी होऊ शकते, कोणी चोरी केली? त्याच वेळेस आता जयने मात्र इकडे पुजाराला बेदम मारहाण करून खोटं बोलायला भाग पाडलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय लागतो, हे बघा हा आपला पुजारी लपून बसला होता, हे बघा मी त्याला घेऊन आलोय. तेव्हा लगेच मंजिरी लागते, पुजारी काका असं कसं कोणी चोरी करून गेलं, तुम्ही कुठे होता, कोणी नेले एवढे सगळे दागिने देवाचे, कोणी नेले? तेव्हा जय लागते, ए अरे बोल ना, सांग खरं खरं लोकांना सांग. तेव्हा लगेच ते पुजारी काका म्हणू लागतात, ही सगळी चोरी रायाने केली, राया हे सगळे दागिने पैसे घेऊन निघून पंढरपूर सोडून गेलाय. आता मात्र मंजिरी सगळ्यांना धक्का बसतो. मंजिरी आता मनाशीच म्हणू लागते, नाही, राया विठुरायाची चोरी कधीही करू शकत नाही. आता मात्र मंजिरी रायाचा कसा शोध घेणार आणि रायाच्या मनात मिस फायरवर कसं प्रेम आहे हे कसं मंजिरीला समजणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.